शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून असं माहिती घेणार आहोत की ई पीक पाहणी करताना आपण ज्यावेळेस दोन्ही फोटो काढतो त्यांच्या शेवटला पुढे जावर आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे आपल्याला डिस्प्लेवर आपल्या सेव्ह होत आहे की आपले रजिस्ट्रेशन मोबाईल क्रमांकावर ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. तर आपण याला ठीक केल्याच्या नंतर हे समोर जात नाही. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला एक सोपा आणि सरळ पर्याय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका, A to Z पहा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला ठीक आहे यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून घेतल्यानंतर पूर्णपणे बाहेर यावरती जायचं आहे आपल्याला. यामधून आपल्याला बाहेर पडायचं आहे. तर यासाठी आपल्याला रद्द करा यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं खाली ऑप्शन दिसतं आहे आपल्याला बंद करा, यावरती क्लिक करून आपल्याला ॲपच्या पूर्ण बाहेर यायचं आहे. ॲपच्या बाहेर आल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा ई पीक पाहणीचा असा डॅशबोर्ड ओपन होईल. पहिल्यापासून सुरुवातीपासून ज्यावेळेस आपण ई पीक पाहणी करतो तर याला समोर डाव्या बाजूला दोन वेळेस ढकलायचं आहे. इथं आपल्याला आपला महसूल विभाग निवडायचा आहे. इथं महसूल विभाग निवडल्यानंतर आपल्याला या ॲरोवरती क्लिक करायचं आहे, समोर जायचं आहे. समोर आल्याच्यानंतर आपल्याला पुन्हा शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर समोर आल्यानंतर यामध्ये या बॉक्समध्ये आपल्याला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या, जो तुम्ही पहिला वापरला होता. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन झाल्याच्यानंतर इथं बघू शकतो तुम्ही खातेदार निवडा. याच्यावरती आपल्याला काहीच करायचं नाही, कारण आपण ज्यावेळेस जुनं गेल्या 2023मध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे ई पीक पाहणीमध्ये, त्यावरून आपली ई पीक पाहणी होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोपं सरळ आणि सोपं पर्याय म्हणजे आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे, नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. हे बघा, तुम्ही इथं नवीन खातेदार नोंदणी केल्याच्या नंतर आपल्यासमोर इथं आपल्याला 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये आपला विभाग निवडायचा आहे. 2 नंबरमध्ये तुमचा जिल्हा निवडून घ्या, 3 नंबरच्या बॉक्समध्ये तुमचा तालुका आणि इथं गाव निवडून घ्या. इथं आपल्याला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या तुमच्यावाला, आणि मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर यावरती समोर घ्या. समोर आल्याच्यानंतर आपल्यासमोर पुन्हा नवीन एक डॅशबोर्ड ओपन होईल. समोर आल्यानंतर आपल्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन झाल्यावर इथं बघू शकता तुम्ही, इथं पहिले नाव, इथं मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट क्रमांक. तुम्हाला पहिल्या नावाने तुम्ही सर्च करू शकता, मधल्या नावाने सर्च करू शकता, आडनावाने सर्च करू शकता. मी गट क्रमांक याने शोधत आहे. याला गट क्रमांकाला क्लिक करायचं आहे. गट क्रमांकाला क्लिक केल्यानंतर इथं तुमचा गट नंबर टाका. गट नंबर टाकून झाल्यानंतर शोधा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शोधावर क्लिक केल्याच्यानंतर काही वेळात आपल्यासमोर आपली माहिती येऊन जाईल गटातली. त्या गटातली माहिती आल्याच्यानंतर तुमचं ज्या नावाने तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे ह्यासमोर असे नाव येऊन जातील. इथं पाहू शकता तुम्ही, तुम्हाला ज्या नावाने ई पीक पाहणी करायची आहे नाव निवडल्याच्या नंतर समोर ह्या हिरव्या कलरमधल्या ॲरोला क्लिक करून समोर जायचं आहे. समोर आल्याच्यानंतर इथं पाहू शकता तुमचं नाव आलं आहे. डबल यामध्ये हिरव्या कलरवरती आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. याच्यावर जाऊन समोर जायचं आहे. समोर आल्याच्यानंतर आपल्याला इथं दाखवलेलं आहे आपली नोंदणी खालील मोबाईल क्रमांकावर करण्यात येत आहे. आपण मोबाईल क्रमांक बदलायचा असल्यास मोबाईल क्रमांक बदला हे आणि योग्य असल्यास ते पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा यावरती आपल्याला क्लिक करून घ्या. काही वेळात आपल्यासमोर पिकाची माहिती भरण्याचा डॅशबोर्ड ओपन होईल. ॲप थोडा स्लो आहे. त्यानंतर तुम्हाला असं दाखवेल, तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का, यावरती होय करायचं आहे आपल्याला. होय करून पुढं जा. पुढं आल्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमचा खातेदार निवडायचा आहे. खातेदार निवडून घ्या तुम्हाला ज्या खात्याने करायचं आहे. इथं तुमचा हे टाका, अंकी संकेतांक टाका. तुम्हाला नवीन संख्या इथं विसरला असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक तुम्हाला तुमचा नंबर इथं दिसेल, याला ठीक करून घ्या. इथं तो टाकून घ्या. टाकल्याच्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. काही वेळात आपण समोरच्या डॅशबोर्डवर जाऊ. असे आपल्यासमोर काही वेळात असा डॅशबोर्ड ओपन होईल. असा डॅशबोर्ड ओपन झाल्याच्यानंतर इथं पीक माहिती नोंदवा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर पिकाची माहिती नोंदवायला असा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा खाते नंबर निवडायचा आहे. इथमध्ये इथं गट क्रमांक निवडायचा आहे. इथं आपल्याला हंगाम निवडायचा आहे, खरीप रब्बी. इथं पिकाचा वर्ग निवडायचा आहे. पिकाचा वर्ग निवडून झाल्याच्यानंतर इथं झाडाची ही संख्या निवडायची, म्हणजे पीक निवडायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता खाली इथं आपण गट नंबर निवडला आहे. इथं आपल्याला हंगाम निवडायचा आहे, खरीप. इथं तुमचं क्षेत्र ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर यामध्ये आपल्याला तुमचा पिकाचा वर्ग निवडायचा आहे. पिकाचा वर्ग निर्भळ पीक, एक पीक हे आपल्याला तिथं निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला इथं पिकाचा प्रकार म्हणजे तुमचं पीक आहे की फळबाग आहे हे निवडायचं आहे. त्याच्याखाली इथं पीक निवडायचं आहे आपल्याला, सोयाबीन, तुमचं जो काही पीक असेल ते निवडा. इथं तुम्हाला विचारलेलं आहे, तुम्हाला एका गटामध्ये तुम्ही अजून काही क्षेत्र भरलेलं आहे किंवा संपूर्ण क्षेत्र एकच पीक केलेलं आहे, तर त्याला तुम्ही तुमच्या चॉईसनुसार निवडू शकता. मी संपूर्ण क्षेत्र भरा असं निवडत आहे. त्यानंतर खाली विचारलेलं आहे जलसिंचन व साधने, यावरती तुम्हाला विहीर आहे, बोर आहे, बंधारा आहे, तलाव आहे, याच्यावरती तुम्ही तुमच्या पीक पाण्याच्या स्रोतानुसार तुम्ही निवड करू शकता. त्यानंतर सिंचन पद्धती, इथं आपल्याला 4 ऑप्शन विचारलेले आहेत. ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, अन्य सिंचन. तुम्ही ठिबक निवडा, तुषार निवडा किंवा प्रवाही निवडा तुमच्या हिशोबाने. इथं आपल्याला खाली विचारलेलं आहे लागवडीचा दिनांक, तुमचा पीक कधी लागवड केलेलं आहे त्याचा दिनांक टाकायचा आहे. त्याचा दिनांक टाकून झाल्यानंतर पुढे जा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपल्या पिकाचे फोटो घ्यायचे आहेत. आता मी शेतामध्ये नाही आहे, तुम्हाला तरी ई पीक पाहणी पूर्ण करून दाखवत आहे. इथं पहा आपल्याला छाया क्रमांक 1, छायाचित्र क्रमांक 2 याच्यावरती आपल्याला फोटो घ्यायचे आहेत. फोटो घेतल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर कॅमेरा ओपन होईल. त्यानंतर आता मी बघू शकता तुम्ही आमच्या गट नंबरपासून दूर आहेत असं आपल्याला दाखवत आहे. तुम्ही तुमच्या शेतात जाऊन ई पीक पाहणी करा, कारण शेतात गेल्याशिवाय ई पीक पाहणी व केल्याच्या नंतरच आपल्याला ई पीक पाहणीला अप्रूव्हल भेटणार आहे. त्यासाठी याला ठीक करतो मी, फोटो घेतोय. पहिला फोटो आपण घेतलेला आहे, दुसरा फोटो आपण घेऊ. आपण दुसरा फोटो घेत आहे. दुसरा फोटो घेतल्यानंतर आपल्याला या हिरव्या आरोवरती क्लिक करायचं आहे, राईट क्लिकवरती. याच्यावरती क्लिक करून आपल्या समोर जायचं आहे. यामध्ये तुम्ही भरलेली माहिती पूर्ण एकदा चेक करून घ्या, व्यवस्थित आहे का. त्यानंतर तुम्हाला या वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य अचूक असल्याने मी घोषणा करत आहे. यावरती असा टिक मार्क करून पुढे जा, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर काही वेळातच तुमच्या पिकाची माहिती नोंदवली हे असं दाखवेल. तुम्ही बघू शकता ॲप लोड घेत आहे बघा. या बघा तुम्ही बघू शकता इथं सूचना आलेली आहे आपल्याला, पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झालेली आहे. याच्यावरती आपल्याला ठीक आहे यावरती क्लिक करा. केल्याच्या नंतर आपल्याला या बॉक्समध्ये बघा तुम्ही इथं पिकाची माहिती पहा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्या कोपऱ्यामध्ये दाखवत आहे आपल्याला पिकाची माहिती पहा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या पिकाची इथं माहिती दिसून येत आहे. तुम्ही बघू शकता, खाते क्रमांक आहे, गट नंबर आहे, पीक कोणचं निवड आहे आपण, भरलेले क्षेत्र, हंगाम, इथं लागवडीचा दिनांक. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमची ई पीक पाहणी करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा प्रॉब्लेम येत होता तोही सांगा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेणेकरून आम्ही शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.